हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपण राज मोहम्मद मुजावर पेनूर यांच्या शेवगा प्लॉटमध्ये आलेलो आहेत. तरी अ, त्यांच्या शेवग्याचे अ, देखभालीचं काम जे आहेत करत आहेत ते भानुदास गवळी हे स्वतः करत आहेत. तरी या शेवग्यासाठी Aaron Technology चा वापर केलेला आहे. तरी Aaron Technology वापरल्या वापरण्या अगोदर या शेवग्याची अवस्था काय होती हे त्यांच्या तोंडून ऐकू. तुम्ही सांगा.
पिवळसर गाड्या होती
बर. आणि बर.
आणि कुजवा जास्त होता आणि शेंडे स्टॉप हे शेंडा स्टॉप झालता सगळा.
म्हणजे शेंडा अ, पूर्ण असा जळेल, अ, म्हणजे त्याचा पाला शूट वगैरे जळालेली होती आणि दिल्यानंतर नवीन शूट अ, चालू झाले.
हम्म. हम्म. चालेल.
तर अ, हे पेनूरचे एक अ, म्हणजे फवारणीचं काम अ, करतात, इतर अ, शेतकऱ्यांच्या शेतात सर्व्हिस पुरवतात. तर हे पण बऱ्याच शेवगा प्लॉटमध्ये वगैरे तणनाशक मारणं किंवा इतर कामं ह्यांची चालू असतात. तर हे पण बऱ्याच प्लॉटमध्ये ह्यांनी पण फवारणीच्या सर्व्हिस दिलेल्या आहेत. तर इतर जे प्लॉट आहेत तुमच्या पाहणीत आलेले, तर इतर प्लॉट आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय बदल जाणवतोय?
हं. भरपूर बदल झाला की.
बर.
ज्यावेळेस पाऊस चालू होता पूर्ण प्लॉट पिवळसर आणि सगळं वातावरण शांत झालं, नुसत्या काड्या होत्या.
हां. बर.
त्यावेळेस अं, हे औषध वापरल्यापासून एक नंबर रिझल्ट बसला आणि सगळ्या शेतकऱ्यांनी हे वापरलं तर त्यांची शेती एकदम व्यवस्थित पिकल.
हां. हां. आणि यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये साधारण अतिरिक्त पाऊस झाला सोलापूर जिल्ह्यामध्ये, त्यामुळं बऱ्यापैकी शेवगा प्लॉट जे आहेत फेल गेलेले आहेत, मूळकूज झालेले आहे त्यांच्या प्लॉटमध्ये.
हं. हां, भरपूर नव्वद टक्के फेल गेले सगळं. हं.
तर आपण Aaron Technology या प्लॉटसाठी प्रॉस, अल्टॉन, लिडॉन, स्टिकटॉप आणि लॅमिनेट ही प्रोडक्ट या प्लॉटसाठी वापर वापरण्यास दिली होती ह्या शेतकऱ्यांना. तर आता सध्या पण ह्यांनी वाटावरून रस्त्यावरून चालले होते, परंतु आम्ही दिसताच यांनी प्लॉटमध्ये म्हणजे पाहणीसाठी हे पण आले आणि त्यांनी स्व- स्वयंस्फूर्तीनं सांगितलं की आतापर्यंतचे जेवढे प्लॉट माझ्याकडून म्हणजे फवारणीची वगैरे कामं झालेत,
तीस टक्के चाळीस टक्के कुठं तरी शेंग दिसते, नाहीतर शेंगा नाही त्या उगं ती अशा आहे त्या.
फक्त हा नॉमिनल कुठं तर नॉमिनल इतरांच्या प्लॉटमध्ये सेटिंग आहे, पण या प्लॉटमध्ये भरपूर प्रमाणात सेटिंग झाले.
भरपूर प्रमाणात सेटिंग आहे. आता आपण इथं पाहतोय, इथे भरपूर प्रमाणात आपल्याला सेटिंग दिसतेय, इथे पाहतोय आपण. आणि सर्व झाडं पूर्ण गज भरलेत, म्हणजे सर्वीकडे फुल सेटिंग आहे, माल लोड आहे.
हा,
आणि पहा, हे पहा प्रत्येक झाडाला, आणि नवीन सेटिंग अजून चालू आहे, म्हणजे फुल माल लोड आहे सध्या. आपण इथे पाहतोय फुल माल लोड आहे, नवीन सेटिंग अजून फुल चालू आहे, भयान माल आहे. आणि गावडे साहेबांनी ह्या प्लॉटला ट्रीटमेंट दिली आहे. ह्या प्लॉटला ट्रीटमेंट द्यायच्या अगोदर म्हणजे हा प्लॉट त्यांच्याकडनं आपण आत्ता शेतकऱ्याकडनं ऐकला की पूर्ण पिवळसर होता, ह्याला माल लागेल का नाही लागेल अशी परिस्थिती होती आणि सर्वीकडे आत्ता प्लॉट फेल आहेत.
आता या बाजूलाच एक प्लॉट आहे, त्यात आत बघितलं तर अजिबात शेंग नाही सेटिंग.
ओके, म्हणजे दुसऱ्या बाजूला आत्ता प्लॉट आहे तिथे पण काहीच नाही आहे.
हा हा,
पण आत्ता ही आपली एरॉनची ट्रीटमेंट घेऊन तुम्ही समाधानी आहात का?
आहे.
समाधानी आहात. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता ह्याच्याबद्दल, या औषधांबद्दल?
या कंपनीच्या ह्याच्याबद्दलच.
हे कंपनीचे औषधं वापरावी सर्व लोकांनी.
हम्म.
तुम्ही जी माहिती दिली त्याच्याबद्दल मी कंपनीच्या वतीने युवराज कोळी आणि गावडे सर तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार.